ठाकुर्ली चोळेगाव तलाव गणेश विसर्जनासाठी महत्त्वाचा असून दरवर्षी अनेक गणेश भक्त येथे विसर्जन करतात. यावर्षी गणेश जयंतीच्या पार्श्वभूमीवर तलाव स्वच्छ असावा अशी अपेक्षा होती. मात्र महानगरपालिकेने याच काळात तलाव उपसण्याचे आदेश दिल्याने गणेश भक्तांची मोठी गैरसोय होणार आहे. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने निषेध आंदोलन केले. शिवसेना जिल्हाप्रमुख दिपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली चोळेगाव तलावासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, अजय शेलार, उपजिल्हाप्रमुख राहुल भगत, शहर प्रमुख अभिजीत सावंत, युवासेना प्रमुख प्रसाद ठुकरूल, शाखा प्रमुख सचिन जोशी, मंदार गुरव, संजय मांजरेकर, सुधाकर वायकोळे, धनंजय चाळके, स्थानिक पदाधिकारी, शिवसैनिक, युवसैनिक उपस्थित होते. दिपेश म्हात्रे यांनी प्रशासनाच्या निर्णयावर जोरदार टीका करत म्हटले की, हिंदुत्वाचा नारा देणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी गणेश भक्तांची अडचण करून श्रद्धेवर अन्याय केला आहे. तलाव उपसण्याचा निर्णय बेजबाबदार असून कृत्रिम विसर्जन तलावाची कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नाही. हिंदुत्व फक्त निवडणुकांपुरतेच असते का? या आंदोलनानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कृत्रिम तलावाची व्यवस्था करून देण्याचे आश्वासन दिले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.